माथेरान नगर परिषद निवडणूक. शिवसेना भाजप रिपाई महायुतीचे थेट नगराध्यक्ष पदाचे उमेदवार चंद्रकांत रमेश चौधरी यांना धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतानं विजयी करा. लक्षात ठेवा, आपली निशाणी धनुष्यबाण. तसंच माथेरानमधील महायुतीच्या सर्व उमेदवारांना धनुष्यबाण आणि कमळ चिन्हासमोरील बटन दाबून विजयी करा. महायुतीचा ध्यास, माथेरानचा विकास.
नमस्कार, मी विकास मिरगण, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चर्चा करतो आपण माथेरान संदर्भामध्ये. माथेरानचा नेमकी कौल कुणाला आहे, माथेरानचा पर्यटनाचा विकास झाला का, काय नेमके इथले मतदार बोलतायत, इथले राजकीय नेते काय बोलतायत, याच अनुषंगाने आपण चर्चा करतो. माथेरानमध्ये नेमकी विकास कुणी केला? अनेक विकासाच्या गप्पा मारल्या जातात, मात्र प्रत्यक्षात विकास कुणी केला, याच मुद्द्यांवर अनुषंगाने आपण चर्चा करतो. खरं तर सुनील शिंदे असं म्हटल्यानंतर ई रिक्षा असं समीकरण आहे. अनेक वर्ष कोर्टात लढले आणि अखेर जो आहे ई रिक्षा थोडाफार न्याय मिळाला असं म्हणायला काही हरकत नाही. याच अनुषंगाने प्रभाग क्रमांक 9 सध्या ते निवडणूक लढवत आहेत. आपल्यासोबत सुनील शिंदे सर आहेत. सर, स्वागत आहे आपलं VikasNama या प्लॅटफॉर्मवर.
धन्यवाद. आपण आम्हाला एक आमचे विचार मांडण्याची संधी दिली याबद्दल विकासनामाची परत धन्यवाद व्यक्त करतो. आणि सर्वात महत्त्वाचा विषय आहे की आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी मला उमेदवारी ह्या 9मध्ये दिलेली आहे. त्यांचे देखील मी आणि आम्ही आज भाजप आणि शिवसेना युतीमध्ये ही निवडणूक लढत आहोत. आणि त्यासाठी प्रशांत दादा यांनी देखील माझ्या उमेदवार तात्काळ एक सहमती दर्शवली.
म्हणजे उमेदवारी सहज मिळाली?
नाही, थोडासा बराच संघर्ष करावा लागला. संघर्ष ठीक आहे, पार्ट ऑफ the लाईफच आहे माझ्या थोडक्यात म्हणा.
म्हणजे तुमच्या नशिबात ई रिक्षा आहे, पुन्हा तिकिटासाठी संघर्ष, असं काय?
हा असतो. पण कसं आहे की हा तो प्राईम आमचा वॉर्ड जो होता की या वॉर्डमध्ये थोडं भाजपवाल्यांचं असं असं म्हणणं होतं की त्यांचे मतदार खूप चांगल्या पद्धतीने इथे आहेत. आणि आणि हा एक बेसिकली शिवसेनेचाच वॉर्ड आहे. मी 40 वर्ष इथे त्या मतदारांना धनुष्यबाणाची एवढी सवय झालेली आहे की ते शिवसेनेचा हा एक बालेकिल्ला आपण बघू शकतो, अशा पद्धतीचा वॉर्ड आहे. आणि हे जे आरक्षण जे पडलेलं आहे त्यामध्ये माझ्यासाठी हा एकच वॉर्ड असं त्यात चांगला योग्य वॉर्ड वाटला की जिथे ई रिक्षा समर्थकांची संख्या फार मोठ्या प्रमाणात मोठी आहे. आणि ह्या वॉर्डमध्ये सुशिक्षित वर्ग जो आहे हा खूप चांगल्या मोठ्या प्रमाणात इथे आहे.
सर, अनेक वर्ष आम्ही तुम्हाला बघतो, माथेरानच्या ई रिक्षा संदर्भामध्ये तुम्ही पाठपुरावा करत होता. आता त्याचं कुठंतरी मतांमध्ये रूपांतर होईल का, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण पर्यटनाला चालना मिळावी हा एक महत्त्वाचा मुद्दा ई रिक्षाचा हा याच निवडणुकीमध्ये निर्णायक ठरू शकतो. तुम्हाला विश्वास आहे?
हा, निश्चित. कारण काय झालं, आता जेव्हा ई रिक्षासाठी आम्ही संघर्ष करत होतो तेव्हा सर्वसाधारणपणे कोण आमच्या विश्वास ठेवत नव्हतं की कायदेशीर तुम्हाला परवानगी कोण देणार, सुप्रीम कोर्टमधून कोण जाणार, ही अशा विविध गोष्टी यामध्ये होत्या. परंतु आम्ही हा विषय जो होतो राज्य शासनाकडे आधी फार चांगल्या कन्व्हिन्स केला त्यांना की ही अमानवीय प्रथा आहे, माणूस माणसा ओढतो, अत्यंत वाईट आहे. तर माझ्या शाळेमध्ये जे बालपणचे मित्र आहेत त्यांना जेव्हा मी पाहायचो, तर मी मुंबईमध्ये शिक्षक म्हणून तेव्हा जॉब करत होतो, माझं चांगलं जीवन जगत होतो आणि माझे मित्र जे आहेत ह्यांचं जीवन कधी बदलणार.
आणि ह्या ह्या अमानुष पद्धतीत आपण त्यांना बाहेर कधी काढणार, ह्या विषयावर मी गेले 10-12 वर्ष प्रचंड संघर्ष माझा सुरू होता. आणि ह्यामध्ये मला माथेरानकरांची खूप चांगली साथ भेटली, आपण राज्य शासनाची साथ भेटली. एवन हा एक कायद्याच्या कक्षेतला विषय होता की इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये अडकलेला विषय होता. मग या केंद्र शासनाची परवानगी घेणं फार गरजेचं होतं. मग केंद्र शासनाकडे विनू जून म्हणून ज्या सेक्रेटरी होत्या त्यांना आम्ही बऱ्याच वेळा कन्व्हिन्स केलं. तेव्हा माथेरानचे मुख्याधिकारी स्वतः मिटिंग्स आमच्या झाल्या तिथे. म्हणजे त्यामुळे काय झालं, जेव्हा कोर्टामध्ये हा विषय अंतिम स्टेजला आला तेव्हा राज्य शासनाचा ॲफिडेविट झालं तिथे की रिक्षा झाल्या पाहिजेत, ही अमान्य प्रथा बंद झाली पाहिजे. आणि केंद्र शासनाचा देखील ॲफिडेविट सादर झाला तिथे की बाबा ह्या नोटिफिकेशन अमेंडमेंट आम्ही देखील तयार आहोत.
पण सध्या किती ई रिक्षाची मागणी जे वाढवण्यासाठी खूप प्रयत्न होत आहेत, खरोखर वाढल्या का, काय प्रशासनाचं काय
आता विषय काय झाला की 6 ऑगस्ट रोजी देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी जेव्हा अंतिम निकाल देताना ते अगदी स्पष्ट त्यांना गायडन्स दिलेले आहेत की जो 2 तास एका विषयावरती तिथं सभागृहात त्यांच्या कोर्टरूममध्ये चर्चा झाली आणि देशाचे नामवंत वकील त्या उपस्थित होते.
कोर्टमध्ये चर्चा?
आणि गवई साहेबांनी अनेक माथेरानच्या विषयावर त्यांनी स्पर्श केला. माथेरानचे रस्ते कसे पाहिजेत, इथलं पर्यावरण कसं टिकलं पाहिजे, इथलं हेरिटेज कसं टिकलं पाहिजे. आणि ह्या सर्व गोष्टी करत असताना त्यांना एक गोष्टी फार खंत व्यक्त केली की देशाला स्वातंत्र्य मिळून आम्हाला आज 78 वर्ष झाले आणि अशा पद्धतीची अमानुष प्रथा माथेरान कशी लागू शकते, ह्याबद्दल त्यांनी खूप खेद व्यक्त केला.
ओके.
आणि हे तात्काळ बंद झाले पाहिजे. आणि हे जे चालक जे आहेत, जे 94 जे एकूण रिक्षा चालक आहेत, ह्यांना राज्य शासनाने रिक्षा घेऊन दिल्या पाहिजेत, तेही त्यांनी सांगितलं त्यामध्ये. आणि 6 महिन्याची एक मुदत त्यात दिलेली आहे. आणि परंतु आमची अपेक्षा अशी होती की आता एक ऑर्डर आल्यानंतर पुढे 1-2 महिन्यामध्ये ह्या बाकीच्या रिक्षा चालकांच्या रिक्षा सुरू होऊ शकतील, पण तसं झालं नाही ॲक्च्युली. आता हा विषय त्यामुळे काय झालं की थोडं लाल फितीमध्ये अडकतो म्हणतो आपण की थोडासा त्या विषय डिले होतो आहे. तर म्हणून मला असं वाटतं की बा आपण काउन्सिलमध्ये आपण गेलो स्वतः, तर काउन्सिलच्या माध्यमातून बाकीच्या रिक्षा सुरू होण्यासाठी आपण तात्काळ प्रयत्न करू शकतो या. तो एक विषय झाला. तर दुसऱ्या विषयाच्यामध्ये काय आहे की ई टेम्पो आहे काय की आज आम्हाला आमचं गॅस सिलेंडर जे 100 ते 200 रुपये जास्त द्यावे लागतात, तिथे घोड्यावरून वाहतूक होते, हा विषय आहे. पण टोटल आमची जी वाहतूक होते
पण घोडेवाल्यांची नाराजी तुमच्या पथ्यावर पडेल की कसं काय वाटतं, म्हणजे काय फटका बसेल निवडणुकीमध्ये?
नाही आता नाही, आता एक गोष्ट बघा, आमची रिक्षा जेव्हा आमचं पहिल्या दिवसापासूनच आमचं एक प्लॅनिंग आमचं परफेक्ट होतं की रिक्षा ह्या स्टेशनपर्यंत आल्या पाहिजेत. स्टेशनपासून मग पुढे पॉईंट फिरण्यासाठी घोडे आहेत, त्यांचा व्यवसाय ॲज it is घ्यायला पाहिजे. ह्या विजन ह्याच गोष्टीवर आम्ही काम करत होतो.
पण त्याच्यावर राजकारण सातत्याने केलं गेलं.
आता ठीक आहे, आता काय असतं त्यामध्ये प्रत्येकाचा इथे घोडेवाल्यांची वोट बँक माथेरान एक महत्त्व जास्त येते, त्यामुळे त्यांना नाराज करायचं नाही, मग त्यांच्या आवडीवर आपण कायम बघत राहायला पाहिजे. अशा पद्धतीची काही नेत्यांची ती एक स्ट्रॅटेजी असते नेहमी. परंतु जेव्हा ह्या 1.5 वर्ष आज रिक्षा सुरू झाल्या आणि जेव्हा माथेरानच्या पर्यटनामध्ये खूप चांगल्या पद्धतीने वाढ झाली, पावसाळ्यामध्ये तर वीक डेजमध्ये 4,000 ते 5,000 पर्यटक इथे येत होते. अनेक पर्यटक आम्हाला भेटले की आता रिक्षा आहे ना, मी माझ्या आईवडिलांना घेऊन येऊ शकतो.
मी एवढा मोठा बदल झाला आणि तो बदल जो आहे ना तो या घोडेवाल्यांना देखील चार पैसे कमवून देणारा झाला. कारण पॉईंट या रिक्षा कुठं जात नाही, ते 7 पॉईंट 5 पॉईंट त्याचे पॅकेज आहे, खूप चांगला व्यवसाय त्यांना भेटतो.
होत नाही. पण हे मानसिकता मग घोडेवाल्यांची का नाही? त्याच्यावर त्यांना म्हणजे ती मानसिकता करण्यामध्ये ॲक्सेप्ट तुम्ही कमी पडताय का किंवा राजकीय नेते कमी पडतायत का?
हा नाही, आता काय असतं बघा, बदल असतो ना, बदल समाजातला बदल जो असतो ना कोणताही घटक पटकन स्वीकारायला तयार होत नाही. आपल्या आठवत असं 1980मध्ये जेव्हा राजीव गांधी कॉम्प्युटर आले इंडियामध्ये, त्या कॉम्प्युटरला संपूर्ण देशातील कामगार संघटनांनी इतका विरोध केला, एक कॉम्प्युटर 50 माणसाचं काम करेल, लोक बेरोजगार होतील, म्हणजे तो एवढा मोठा बदल स्वीकारायला तयार नव्हते. तर हा छोटासा माझा बदल आहे. तो थोडासा काय असतं की एक मानसिकता असते, काही लोकांना वाटतं की आमच्या पोटावरती पाय येतो की काय, ही भीती असते कुठेतरी, आणि ती भीती त्यांना वाढवण्याचं काम काही लोक करत असतात. तिथे ज्या पद्धतीने कोर्टामध्ये आमच्या अगेन्स्ट उभे होते, जी शक्ती आमच्या अगेन्स्ट कोर्टात काम करत होते, देशाचे नामवंत वकील तिथे उभे होते की माथेरान हे पेडेस्ट्रियन हे हिल स्टेशन जे म्हणतात, इथं पायी चाललं पाहिजे, व्हेकलच नको कोणत्या परिस्थितीमध्ये, असा स्टँड घेऊन तिथे काही वकील उभे होते. परंतु गवई साहेबांना ही गोष्ट पाहिली त्यांनी की कोणत्या परिस्थितीमध्ये जर का आम्ही हात रिक्षा उद्या बंद केल्या तर ह्या लोकांना टॅक्सी स्टँड आज 3 किलोमीटर लांब आहे, त्यांना आत मी कशी येणार, पण तिथे येण्यासाठी काय तर सोय झालीच पाहिजे. आणि
सर, मूळ मुद्दा असा आहे की आता आपण खरोखर माथेरानचा विकास झाला का? सगळीकडे गप्पा मारतात विकासाच्या, मग आता कोण परिवर्तन आघाडी आहे, तुम्ही शिवसेना भाजप आहेत, खरोखर विकास झाला का? विकासापासून माथेरान वंचित आहेत का? इथे फक्त लुटण्याचं काम सगळे सत्तेधारी करतात, विरोधक करतात, मग कुठंतरी तो यावर.
आता बघा एक गोष्ट, विकास हा जो विषय आहे ना, म्हणजे तो कॉन्सेप्ट एवढी मोठी येते की मी नाही झाला हो जो बघण्यापेक्षा माथेरानच्या लोकांचं एक 50 वर्षांचं स्वप्न आहे की त्यांना धोधणी ते माथेरानचा एक पर्याय वाहतूक पाहिजे. जेव्हा जेव्हा आमचा घाट जाम होतो ना, अत्यंत लोक व्यथित होतात की हा पर्याय मार्ग आम्हाला भेटणार कसं काय. तर माझ्या डोक्यामध्ये नक्की कॉन्सेप्ट आहे बघा, आपल्याकडे 3 ऑप्शन त्यामध्ये आहेत. एक तर रस्त्याचा ऑप्शन आहे धोधानी माथेरान, नंतर मनोज खेडकर यांनी जो प्रपोज केला फिनॅक्युलर ट्रेन तो एक ऑप्शन आहे, आणि एक रोपवेचा ऑप्शन आहे. आणि ह्या 3 ऑप्शनमध्ये फिनॅक्युलर ट्रेन हा सर्वात स्वस्त ऑप्शन आहे, म्हणजे 100 रुपयामध्ये त्या ट्रेनने माणूस वरती येऊ शकतो. त्याच्यावरतीच आपला फोकस माझा निश्चित असणार आहे.
पण
आणि हे गोष्टी करताना मला कल्पना आहे की पुन्हा पर्यावरणवादी त्या फिनॅक्युलरच्या अगेन्स्टमध्ये येतील आणि त्यासाठी पुन्हा आम्ही सुप्रीम कोर्टात जाऊ.
सत्ता तुमची आहे, शिवसेनेचे खासदार आहेत, आमदार आहेत, वर भाजपचं सरकार आहे, तरी एवढा ब्रेक लागतो या काळामध्ये.
काय होतं माहिती आहे का याच्यामध्ये की मला कुठेतरी राजकीय इच्छाशक्ती फार महत्त्वाची असते. बघा, जेव्हा तुम्ही एखादा पुढारी तुमच्या पाठीस ठामपणे उभं राहील ना की आम्हाला हा प्रोजेक्ट कम्प्लीटच करायचा आहे, तेव्हा तर नक्कीच आपण त्यात यशस्वी होऊ. आणि मला वाटतं की आमदार साहेबांनी पूर्णपणे ताकद लावतील एवढा पूर्ण विश्वास आमचा त्यांच्यावर आहे. कारण आमदार साहेब हे शब्दावर ते पक्के आहेत. हां, ते विचार करत नाही की माझी ही मतांचं नुकसान होईल का फायदा होईल, तो विचार नाही करत. त्यांचा एकच विषय आहे की माथेरानचा विकास झाला पाहिजे, हे भूमिका त्यांची आहे.
पण माथेरानचा विकास झाला हे म्हणतायत, पण सगळा विकास करत असताना स्वतःच्या ठेकेदारी इथं ज्या पद्धतीने आरोप लागले जात आहेत, टक्केवारी, ठेकेदारी पद्धत, मग या सगळ्या कोटीवधी रुपयांचा इथं ठेका घ्यायचा, मग विकास, यावर कसं मग लोकांनी मतदान कसं म्हणजे?
आता बघा, ही जी ठेकेदारी टक्केवारी जी आहे ना, माथेरान का अपवाद नाही त्याला. मुंबई महानगरपालिकेला आम्ही हीच परिस्थिती बघतो. आज मुंबईमध्ये महानगरपालिका करोडो रुपये रस्ते बनतात, 6 महिन्यात रस्त्यावर खड्डे पडताना आपण बघतो. ही तर ही जी ही कीड लागली जी आहे ना, ही काय आता एका काय काय पुढच्या 2 वर्षात संपेल असं नाही, परंतु ह्याच्यावरती जर काय ॲज का उद्या समजा मी निवडून गेलो ना, तर माझा लक्ष काय असेल की क्वालिटी काम झालं पाहिजे. एखाद्या ठेकेदार काम घेतलं ना, त्याने क्वालिटीचं काम दिलंच पाहिजे आम्हाला. बाकी तुझी काय मॅनेजमेंट नाते इंटरनल आमचा संबंध काय नसणार. हां, तू चांगल्या क्वालिटीचं काम करून घेतलं पाहिजे. ती जबाबदारी नगरसेवकाची देखील तेवढीच असते.
मला सांगा, माथेरानचं विजन काय? समजा मतदारांनी तुम्हाला, शिक्षक आहात, तुम्हाला सभागृहात पाठवाय ठरवलं, तुमच्या पुढे विजन काय? जरी तुम्ही ई रिक्षाचा प्रश्न सॉल्व्ह केला बऱ्यापैकी, तर विजन काय माथेरानकरांना काय?
नाही, आता बघ, मी एक सांगतो, जसं मला ई टेम्पो हा प्रोसेस पूर्ण करायची आहे, कारण ई टेम्पो जो आहे ना, हा ई रिक्षाचं ते नोटिफिकेशन सेंटरच्या गव्हर्नमेंटचा त्याचा भाग आहे. मग ह्याच्यासाठी वेगळं पुन्हा कोर्टात त्याची आवश्यकता नाही. फक्त ह्या गोष्टी काय आहे की इथे मॉनिटरिंग कमिटी आहे, त्या कमिटीला आपण कन्व्हिन्स करायचं आणि ई टेम्पो आपण सुरू करून घ्यायचं. कारण ई टेम्पो जर तर आमचं जी वाहतूक जी आहे, आणि सर्वात मोठा विषय काय की जो ज्या पद्धतीने जो हा चोकअप होऊन जातो अख्खा जो आमचा जो पार्किंग झोन आहे, तो जिथं मार्ग पर्याय पर्याय असतो, तो संपूर्ण मार्ग झटक्यात माथेरान हा गावामध्ये येऊ शकेल, पार्किंग त्यामुळे समस्या सॉल्व्ह होऊ शकेल. आणि दुसरं गोष्ट आहे की माथेरानचं पाण्याचा जे रेट आहेत अत्यंत महाग आहे. म्हणजे देशामध्ये एवढं महाग पर्यंत तुम्हाला कुठं भेटणार नाही. आज आमच्या हॉटेल्सवाल्यांना एक हजार रुपये
पण ते पाणी पण विकलं जातं असा आरोप केला गेला.
नाही. आता बघा, एक गोष्ट काय आहे की आमच्याकडे उलटी गंगा धावते, पाणी नेहमी वरून खाली जातं, आमच्याकडे खालून वरती पाणी येतं. आज आमच्याकडे दोन लेक आहेत, एक सिम्पसन टँक आहे आणि एक शार्लोट लेक आहे. ह्या लेकची तुम्ही कॅपॅसिटी 1 TMC आम्हाला करायची आहे. 1 TMC इतकी क्षमता त्या पाण्याची झाली ना, 50 वर्ष माथ्यांना पाण्याचे कधी तुटवडा पडणार नाही. आणि उलट आता आमच्याकडे जे पाईपलाईन्स ऑलरेडी रेडी आहेत, तर आमचं ॲडिशनल पाणी जर जे आहे ते पाणी आम्ही खाली विकू शकतो. खाली जे आहेत हाऊसिंग सोसायटी आहेत, काय फार मोठ्या प्रमाणात डेव्हलपमेंट होत आहेत, हे आमचं पाणी त्यांना त्यांना विकू शकतो, अख्खा कॉस्ट आम्ही काढू शकतो त्यामधून. पण 1 TMC एवढी पाण्याची क्षमता या माथेरानमध्ये तयार झाली पाहिजे.
सर, मला शेवटचा मग दिवसभर कसा प्रचार असतो, कशा पद्धतीने मतदारांशी संवाद साधताय, जगभरामध्ये किंवा राज्यामध्ये टेक्नॉलॉजीचा उपयोग प्रचारामध्ये केला, तुम्ही कसं करता या माथेरानमध्ये? जरी एकदम छोटंसं हे असलं माथेरान पर्यटन स्थळ तरी कसं पद्धती प्रचार?
नाही, बघा, आमचा 440चा वॉर्ड आहे आणि आम्ही मॅन टू मॅन म्हणतात ना, अगदी लोकांची कनेक्टिव्हिटी फार महत्त्वाची आहे. त्यामुळे डिजिटल प्रचार हा मला वाटतं माथेरानमध्ये फार आवश्यकता आहे, का आमच्या मतदार आम्हाला दिवसां 4 वेळा रोज भेटत असतात.
असं आहे. त्यामुळे डिजिटलायझेशनपेक्षा काय आहे की लोकांची एक फेस व्हॅल्यू असते तुम्हाला. म्हणजे आम्ही जे आता वॉर्डमध्ये जेव्हा जातो ना, लोक म्हणतात आम्हाला बदल हवा आहे. चार चार पाच पाच वेळा एकाच माणसं किती वेळा निवडून द्यायचं?
लोकांना बदल हवा, पण तुम्ही शिक्षक आहात, बऱ्याच पैशाचा गेल्या निवडणुकीत पैशाचा वापर आला, आताही पैशाचा वापर होणार आहे. कसं पाहता एक शिक्षक म्हणून हे कसं लोकशाहीला कसं पद्धतीने हे करणार?
आता काय बघा, इथं एक गोष्ट तुम्हाला सांगू ना, हा जो पैशाचा असा विषय आहे ना, हा मतदारांची चुकी नाही त्यामध्ये. मतदारांना मी कधी ब्लेम देणार नाही. ब्लेम उमेदवाराचा असतो ना, उमेदवारच त्याला भेटून ऑफर देत असतो ना कधी कधी. हां, काय असं तर आम्ही तुला खुश करू.
म्हणजे टक्केवारी पैसे कमवायचे, मग ते पैसे तिथे लावायचे का?
आता टक्केवारी विषय मला काय माहिती आहे की फ्रँकली तो काय विषय आम्ही फक्त वाचतो ऐकतो, पण रियालिटी कधी पाहिलं नाही कोण किती कोण कोण टक्केवारी. टक्केवारी माझ्यासाठी महत्त्वाचा विषय नाही. विषय महत्त्वाचा तुम्ही क्वालिटी काम करून घेतलं पाहिजे. तो ठेकेदार उद्या आला ना तर तुम्ही अगदी बघा, माझा जेव्हा आता मी रिक्षामध्ये काम करत होतो निस्वार्थी होतो ना, माझा काय दोन पैसे कमवायचे नव्हते ना की माझी दोन रिक्षा चालली असं गोष्ट चुकीची होती, मी स्वार्थ त्यामध्ये आहे. सेम ॲटिट्यूड आहे माझा की मी कुठे काउन्सिलमध्ये गेलो तर अशा पद्धतीने काम झालं पाहिजे तिथे.
सर, शेवटचा प्रश्न, खरं तर नगराध्यक्ष पदासाठी रसिकेश चंद्रकांत चौधरी, मनोज खेडकर, तुम्ही खेडकरांच्या जवळचे आहेत असं मला वाटतं. मग चंद्रकांत चौधरींना उमेदवारी मिळाली, कसं वाटतंय? काय काय याच्या पाडाधडी होणार का याच्यामध्ये?
हा आता काय असतं नाही, आता एक गोष्ट सांगतो बघा. बघा मनोज खेडकर जे आहेत ना, बघा आम्ही 20 वर्ष त्यांच्यासोबत आहोत.
हां,
का आहोत आम्ही? या कोणत्या सत्तेसाठी का टेंडर घेणं आमचा काही विषय नव्हता. आम्ही एक व्यक्ती म्हणून त्यांच्यासोबत होतो की ते प्रामाणिक आहे, त्यांच्याकडे विजन आहे, त्यांच्याकडे ना कामाचं विजन आहे.
पण विजन आमदारांनी नाकारलं त्यांना.
हां, आता का होतं माहिती आहे काय, शेवटी एक राजकारण जे असतं ना, हे काय वेगवेगळे त्याच्या घटक असतात, त्या घटकावरती राज मुवमेंट उमेदवार निश्चित होते.
हां,
परंतु जेव्हा आमच्या भास्कर शिंदे रात्री 1 वाजता खेडकर साहेबांच्या घरी गेले, सांगितलं साहेब तुम्ही आता 2 पावलं पाठी या, बाकी काय ना, पण 2 पाठी या, ही इथं आपल्याला शिवसेनेची सत्ता आणायची आहे, चंद्रकांत चौधरींना आपण नगराध्यक्ष बनवू. आणि तुम्हाला सांगू 10 मिनिटात काही क्षण न होता खेडकर साहेब म्हणते भास्कर तुझा शब्द अंतिम, उद्या सकाळी 8 वाजता जाऊन आमदारांना सांगूया चंद्रकांत चौधरी आपले उमेदवार असते. आणि हा त्याग आहे ना, मी काय म्हणतो किती मोठा त्याग. एक आम्ही का 20 वर्ष त्यांच्या पाठी आहोत, हाच रिझन त्या पाठीमागे की खेडकर तर वेळ जेन्युन पर्सन आहे, त्यामुळे कोणता स्वार्थ नाही आहे. हा त्याग केला बघा, त्यांनी कोणतं उमेदवारी मागितली नाही, त्यांच्या मुलींना उमेदवार देत होते आमदार साहेब म्हणते राधा असं उमेदवार पण देऊ, तो नाही ना, मी जर उमेदवार घेतली तर त्यामध्ये मग मला पक्षासाठीच काम करायचं आहे. आणि ज्या क्षणी त्यांनी सांगितलं चंद्रकांत चौधरी नगरचे उमेदवार असतील, त्या क्षणापासून त्यांनी पूर्णपणे अख्खी पक्ष धुरा हातात घेतले.
जिंकण्यासाठी की पाडण्यासाठी ते सांगा.
हा अफसोस 101% तुम्हाला 3 तारखेला सकाळी 11 वाजेपर्यंत चंद्रकांत चौधरी हे मात्र नगराध्यक्ष असे जाहीर झालं. तुम्हीच ती ब्रेकिंग न्यूज द्या, ब्रेकिंग न्यूज तुमच्या चॅनलवरती दिसेल, एवढं तुम्हाला शाश्वती देतो.
सर, तुम्हाला मनापासून खूप शुभेच्छा. एक चांगले शिक्षक प्रभा याच्या नगरपालिकेत जावं. हे होते सुनील शिंदे यांनी सुद्धा सांगितले अनेक माथेरानच्या विकासावर किंवा इथल्या ठेकेदारीवर किंवा ई रिक्षा या संपूर्ण विषयावर त्यांनी स्पर्श करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यांच्या शिवसेनेत असलेले रस्तेकेस यावर त्यांनी सुद्धा भाष्य केलेलं आहे. धन्यवाद.